उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेखर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेखर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना हिंदुहृदय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवसाहेब ठाकरे यांचा।
मी माझ्या अठराव्या वर्षापासून मी शिवसेनेचं काम करतोय. माझा जन्म हा शिवसेनेतच झाला आहे. मी शिवसेनेचं काम करत असताना एकोणीसशे सतरा सत हा दो दोन हजार सतरामध्ये मला उपतालुका प्रमुख भेटलं. दोन हजार चोवीसला मला उपजिल्हा प्रमुख भेटलं. ही पोच मी निष्ठावंत म्हणून काम करत असताना मला पोचपावती म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विनायकजी राऊत साहेब यांनी मला तालुका प्रमुख म्हणून ह्या तालुक्याचं तालुका प्रमुख म्हणून दिलेलं आहे आणि ते मी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे निभावणार.
शाखेतूनच कारभाराला सुरुवात केली आहे, त्या संदर्भात नेमकं काय?
शाखेतूनच कारभाराला सुरुवात करणार आहात, त्या संदर्भात काय सांगा?
शाखेतून म्हणजे आजपासून मी कार्य कार्यक्रमाला चालू केलं आहे. सर्वांची कामं मी या शाखेतूनच करणार. प्रत्येक तालुक्यात जिल्हा परिषदला जाऊन मी कामं करत राहणार. नक्की जंगी स्वागत झालं का तुमच्या याने? झालं ना? हो.
ओके.